बाय बाई, काय करूया नवऱ्याच्या संशयाला? अहो कुठं गावात जाऊ देत नाही, कुठल्या मैत्रिणी पाशी जाऊ देत नाही. 2 वर्ष झालं माझ्या आईकडे सुद्धा यांनी जाऊन दिलं नाही. अहो एवढं कुठं संशय घेतात का? पण ते म्हणतात ना, बायच्या अंगात 36 नखरे असते, त्याच्यातलं एक नखरं दाखवते आणि नवऱ्याचा संशय डोक्यातून भूतच काढते. पण कुणी गावातला माणूस दिसतंय का? म्हणजे त्याला संग ओळख काढली असती.
आलं गावातले.
हा गावातला माणूस दिसतोय, याला पेढा चारते आणि माझं काम याच्याकडून करून घेते. त्यांना नाही, तुम्ही तुम्ही हा
मी नको
का हो?
तुला हवंय.
लावे कुणी सांगितलंय?
हा मग कोण आहे?
बाई आहे, बाई बाई आहे.
बाई आहे? बाय दाखव इकडचा.
हे बघा, हे बघा,
आयला मग त्याचं नाव बाई उरफाटे असतात म्हणून.
सरळ आहे माझे पाय.
ए राम म्हण.
राम राम.
काय म्हणली? आयला जमलं माझं काम.
कशाच?
आयला पाहिजे गाडी का पायऱ्या चढून.
बाई आहे, बाई. या या लवकर.
ए तुझ्या ना माझ्या ना घेणं देणं ना ओळख ना पाळख.
काय? नाही नाही.
तू मला माडरू बोलून घेतलं.
हा
तुझा जर नवरा आला तर मला पळ पळ नाही मारायचा का?
नवरा, मला नवरा नाही, मला कुणीच नाही.
हा नवरा नाही?
नाही ना.
मला कुठं नवरा आहे?
नवरा बायको नसन बायको.
आपलं काय म्हणते ते? हा मला कुठं बायको आहे?
हा
आयला मजाच मजा आहे. ए पण मी काय म्हणतो, तू मला ओळखीते का?
काय? ओळखते ना, माहितीये माहितीये माहितीये.
मग माझं नाव माहित असेल. माझ्या गावात नाव काय म्हणते?
मग तुमचं नाव नाही का ते दोंड्या दोंड्या?
सांग माझं नाव. धोंड्या. आयला ओळखी तिला. हा ते माझं नाव ओळखलं, पण माझ्या गावात नाव माहित नसेल.
हा माहितीये.
सांग माझ्या गावात नाव.
तुमच्या गावाचं नाव नाही का ते धडकेवाडी?
दडकेवाडी.
धडकेवाडी.
चालेल, मी सांगून बसलो का? ए बरं असू दे, तुम्हाला मांडू कशाला बोलले?
काय कशाला बोलवलं?
हा
अहो तुम्ही अशा रस्त्याने चालले होते गरीबावानी, तुम्हाला बघितलं आणि तुम्हाला बघितलं बघितलं माझं तुमच्यावर पटदिशी प्रेम बसलं बघा.
हा हा प्रेम कसम खात्यात आण बरं लवकर, भूक लागली.
हा भाकरी संग. अहो प्रेम खात्यात नाही, प्रेम करत्यात नवरा बायको सारखं.
म्हणजे कसं नवरा बायको सारखं प्रेम.
हा
वा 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 वा, पुन्हा पावलं म्हणायचं मला. एक काम कर, हे माझं शमनम आहे ना,
काय? शबनम शबनम
ते सोन्याचं खोटे लटक्यो.
लटकू का?
हा आणि मला गुळाचं स्पेशल कर.
बरोबर.
हो, गुळाचं स्पेशल.
ढगे, ए दारोगडे, ढगे, मला भूक लागली, जेवायचं दारोगडे.
बाहेर कोणतरी भिकारी ओरडतोय, त्याला काहीतरी शिळ पाकवाड आणि लवकर येऊ.
हा बघते बघते. उठा लवकर.
नको उडू, नको उडू.
रडते मी.
का बोंबला लागले? शिमक्याला चुकली होतीस काय?
अहो माझा नवरा आला.
हा नवरा, नवरा आला.
ए दरवाजा उघडण्याचा दरवाजा मोडीत बरं का, उघड लवकर.
आले आले, आंघोळ करते आंघोळ. मी काय म्हणते, तुम्हाला ना मी लपवते, पण उद्या 12 वाजता यायचं बरं का इथं.
हा हा येणार येणार.
हा, माझ्या पदराखाली लपा.
पत्रा खाली आता पत्रा खाल्ला पाहिलं कुकळ बाळ होय मी.
हा लपता का नाही?
हा लपतो ना.
लपा लपा, हालडुल करू नका. दरवाजा उघडा आहे, खर खटक. काय हो?
मारी तुझ्या बटाटे डोळ्याचे तास झाला, दरवाजा का उघडला का?
कशाला उघडू मी?
का अयो, हा आंघोळ करत होतीस होय?
आंघोळ करत होते ना हो मी. हा, अहो आंघोळ करत होते म्हणते तर.
का बरं एवढा वेळ लावलास? होय, हे जेवण झालंय, जाऊ का?
हा झाले झाले. जाते कुठं?
हा जातो केंद्र कामाला.
कशाला?
का?
अहो तुम्हाला एक सांगायचंय मला, एकच सांगायचंय, एकच सांगायचंय.
दोन सांग, तीन सांग, बर सांग.
सांगू का?
हा,
ते आपली शेजारची गंगी नाही का, गंगी गंगी गंगी
कोण ग? अगं तिचं नाव काढून लय बेकार बाय आहे ते, बोल नको तिच्यावर.
का हो?
गल्लीतली एक बाय बोलत नाही तिच्यावर.
बरोबर आहे तुमचं बर का.
बर तिचं काय झालं?
मग त्या रंगीने सांगितलं त्या गंगीचं प्रकरण.
काय? हा,
तिचा नवरा तुमच्या संग कामाला असतो बघा.
आत्ताच तो घरी गेला, मी आपल्या घरी आलो.
हा, तिने काय केलं त्या बाईने माहिती का?
काय?
तिच्या नवऱ्याला कामाला जाऊन दिला आणि अनोख्या माणसाला घरामध्ये बोलवून घेतला.
हा, अयो, लग्नाचा नवरा असताना.
हा, असताना आणि काय त्यांच्या प्रेमाचे चाळे सुरू झाले.
I I अयो,
ज्यांची जेवढा त्यांची प्रेमाची सुरुवात होणार तेवढा आला की तिचा नवरा.
हा, लय हाणलं असेल कुत्र्यानं त्यांना. काय मग?
कशाची हाणली ती बाई लय हुशार.
होय, काय ग?
तिने काय केलं माहिती का? त्या माणसाला पदराखाली लपवला आणि तिच्या नवऱ्याच्या डोळ्यावर असा हात ठेवला आणि कशी म्हणली, पळ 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 आणि उद्या 12 वाजता ये, अशी म्हणली ती बाई.
हा हा, लग्नाचा नवरा असताना त्याला घरात बोलावला, प्रेमाचं चाळ केलं, नवरा आले होता, नवऱ्याच्या डोळ्यावर हात ठेवला, त्याला म्हणते पळ पळ पळ, उद्या 12 वाजता ये.
ती बाई. हा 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 हा.
काय 12 बडीची बाय असेल का? बरोबरच आहे. महाराष्ट्रात आपल्या असल्या बायका नको, तिच्यामुळे सगळ्या गल्लीतल्या बायका बिघडतल्या आपल्या. च्या मारी ठके, मला असली बायको पाहिजे होती.
काय पाहिजे होती?
अगं फकड्यानं 1 लिटर पेट्रोल आणलं असतं फक्त तेवढंच. पोलला बांधली असती, उघडी नागडी केली असती, ते ओतून पिटवून दिली असती.
कशाला?
यायच्या गावात तू तिच्या नादाला लागू नको गंगीच्या. हा, तिच्या माझी घालवू नकोस.
काय आबरू?
हा बरू, जाऊ का मी?
हा
दार खिडक्या बंद कर.
बंद करणार.
हा, वारं सुटले, जाऊ का?
हा हा काय काय काय? अहो कशाची आबरू? फार संशयाने खुळं करून ठेवला यांना. जवळ यांचं संशयाचं भूत निघत नाही, हे नाटक मी चालूच ठेवते बघा.
सांगितलं नाही.
बाबा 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 जगलं म्हणून वाचून वाचून म्हणून इथपर्यंत आलोय, पण झालेली हकीकत आपल्या दोस्ताला सांगितले पाहिजे. आता हे दोस्त कुठे? हे दोस्त
हे धोंडेव, लगा मला वाटलं मी याला असते, मी लगा देवाला नवस केला.
एका तडाख्यातच पडशील. काल मला लबाड बोलला का नाही?
काय
काय म्हणला? सगळ्या पुण्यात येईन, पण ड्रायव्हर पेठे जाऊ नको, तिथं लाव आहे.
हो
अरे कशाची लाव, कशाची काय?
काय काय
हिरवी रंगीत माडी, रागूचा पिंजरा, नारळ झाड, तिथे एक सडपातळ काळी सावळी पोरगी, काय चिकना पिसा तिच्या बायला.
आयु
गेली गावाला. अरे काय सांगायचं, मी तिथे गेलो आणि मी खाली चाललो, तिने वर माडे येऊन मला टाळी वाजून वर माडे बोलून घेतलं.
काय सांगतो,
मग मी माडीवर गेलो, आमचं बोलणं चालणं झालं, आमच्या प्रेमाला सुरुवात होणार. आलं की तिचा नवरा.
यो लय मारलं असेल मग रे.
मग मी घाबरलो.
हो
त्या बायला म्हणलं मला लपव, मला लपव. बायले हुशार, तिने मला पात्रा लपिला, नवऱ्याला आतमध्ये घेतला आणि बोलता बोलता नवऱ्याला शेजारच्या गंगेचं उदाहरण दिलं. म्हणे गंगीला चाठाळ बाई, म्हणे खेळाचा मुशीबर रस्त्याने चालला होता, त्याला टाळी वाजून वर माडीवर बोलून घेतला, त्याचं बोलणं चालणं झालं, त्याच्या प्रेमाला सुरुवात होणार. म्हणे आला की तिचा नवरा. पण म्हणे गंगीला हुशार, तिने त्या खेळाच्या मुशीबरला पात्र घाललं पिला. नवऱ्याला बोलता बोलता नवऱ्याच्या डोळे हटुला आणि मला म्हणे पळ पळ पळ, लय पळालोय.
ह्याच्या आईचं 1.5 फूट हाणलं, ह्याच्या माझ्याच घरी गेले राव. आणि मलाच ती गोष्ट सांगायला लागली जी माझ्या बायकोनं सांगितली तीच ही सांगायला लागलाय. हे तिच्याकडेच जाऊन आलाय राव. तिचा नवरा आहे, ती ह्याला कळू देत नाही. मी पुढं काय करतोय ते बघतो. ए धोंडेव इकडे. आयला काय नशीब आहे, पुण्यात आल्या आल्या बाई भेटली तुला. परत काय ठरलंय का?
येणार का काय ठरलं का? म्हणजे आज मला 12 वाजता बोलले बाबा, 11:45 झाले.
बोलू दे. हो काय?
ए तुला माहिती का, ती बाय बायको होणार आहे माझी, ती बिल्डिंग माझी होणार आहे.
हा
या ती बाय माझी बायको झाली, ती बिल्डिंग माझी झाली की अवसा पुण्याला गिरण लागला का माझ्या घरी येत आहे, माझे जुने पाणी कपडे देत आहे तुला, टेन्शन घेऊ नको. आणि एक काम कर, मी तिथं आता जाणार आहे, तू माझ्या मागा माग ये.
काय?
आणि तिचा नवरा जर आला तर बाहेरच्या बाहेर त्याचं काही कापून टाक, हात पाय काहीतरी काप ना.
आयो होय तर पैसे सगळं पैसे नाही, तिला बी लुगडे घेऊन तुला बी चड्डी घे, आपलं काय ते पॅन्ट शर्ट घे, जा लवकर.
हा. वा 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 हा हा काय रे
आणि एक काम कर, जर का तिचा नवरा आला तिच्या पदराखालीच लप, मार खायचा नाहीच ना.
आलाच. ए पण तुझं सहकार्य द्या. हा हा पूर्ण सहकार्य ना.
ए माझं सहकार आहे तुला, मग तुम्ही येलाच तरी मी सांगाय.
जाऊ का? हा कशाला मातीत घालायला बस येऊ का?
कडाला कोण न्यायचं? जा तुझा हा जा, हा हा जा, रिस्क जा, जा लवकर.
ए उशीर झालाय, रिस्क येणं जातो, रिस्क येणं जाऊ.
ज्या आईला घावच नुसतं माझ्या बायको पशी, तुझं गुडघ्यात दोन्ही पायच काढतो त्याच्या आईला त्याच्या.
बाय बाई, एवढा उशीर झाला पण अजून सुद्धा ते आले नाही. तर एखादं गाणं तरी म्हणते. वाट पाहून डोळ बाई थकलं ग, वाट पाहून डोळ बाई थकलं ग, माझं पाखरू, माझं पाखरू कुठं बाई चुकलं ग.
बघू नकोस इकडं तिकडं ग, बघू नकोस इकडं तिकडं ग, तुझा माकाड, तुझा माकाड उभा इकडं.
माकड नाही हो, पाखरू म्हणले मी, पाखरू.
मग पाखरू.
हा नाही येणार आज, कामाला गेला, रात पाळी रात.
ए, तुझा नवरा कामाला गेला का? रातपाळी का?
हा मजाच मजा आज.
आला माझ्याच माझ्या. चल बरं, आपल्या प्रेमाला उठतो करू.
अहो थांबा की, काय झालंय काय?
नाही, अजिबात मला दम निघा ना, अजिबात दम निघा ना.
अहो एवढं लांबून आले तुम्ही, काही चहा पाणी थंड काय जेवण?
चहा पाणी राहू दे.
अहो थांबा ना, थांबा पाहिजे तुम्हाला मी.
प्रेम. ए, मला दम निघत नाही आता.
थांबा.
ए, काय जा कमी थांब.
चहा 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 घ्या, चहा राहिला ना तुमचा कालचा
अरे हा, खरे अशा कामा टायमाला अगोदर गोड तोंड पाहिजे.
चहा
ए, चांगला चांगला स्पेशल बनव, गुळाचा बनव.
स्पेशल बनवते.
कोण्या रे कोण्या?
तो नवरा आला का काय?
माझा नवरा येणार नाही म्हणलं ना मी तुम्हाला.
मग काय भिकारी का भंगारवाला आहे?
दूधवाला आला असेल, दूधवाला.
दूधवाला आहे.
हा काय?
एक काम कर, टापकेन दूध घे आणि गुळाचा स्पेशल लगे आपल्या प्रेमाला सुरुवात.
हा स्पेशल बनवते.
काय कोणची लावणी नाचत होती आता? ए यार, काय झालं? का बोंबला लागली?
माझा नवरा आला.
नवरा आज तू म्हणले आज येणार नाही.
अहो मी खोटं बोलले तुम्हाला.
मला लपयो
आजच पत्र खायला पाहिजे.
मग
आता आहे ना मी तुम्हाला मेकअप करते, मेकअप.
मेकअप अमिताभ बच्चन सारखा.
हा बच्चन सारखा.
ए दरवाजा कोणाला तर तोडून टाकेल तुझ्या आयला. उघड की दरवाजा.
आले आले.
त्याला म्हणा मी आंघोळ करते, लय भूक लागली असले तर त्यावर बाहेरून साबणाचं फेस काय म्हणा.
हो फेस बघा, फेस बघा.
हा, लवकर मेकअप. ये मेकअप का मी सांगत तसं लाव.
हा मेकअप आहे, मेकअप. कसं लावू?
लाव नाकेश्वर ते शेंडीश्वर,
हे नागेश्वर ते शेंडवीश्वर.
गालेश्वर ते कानेश्वर,
हा गालेश्वर ते कानेश्वर.
महादेवाची पिंडी.
या मोठ्या मोठ्या पिंडी. हा कशाचं लंगेश्वर
हा, बेबीश्वर ते लंगेश्वर, बेबीश्वर बेबीश्वर.
शेंडीश्वर म्हणा.
डावीकडे तुला नटीच येत नाही. बघ मी आता कसं नटतोय.
मस्त.
आता कसा दिसतो आहे का नाही?
एकदम भारी. धर्मेंद्र, धर्मेंद्र.
धर्मेंद्र दिसतो का नाही? धर्मेंद्र.
हा, काय करायचं तुम्हाला सांग,
आता मी काय करायचं? काय काय पटापट सांग बरं. कसे?
तुम्हाला सांगते मी.
हा,
आता आहे ना तुम्ही पुतळ्यावर नाटक करायचं.
पुतळा पुतळ्याने उभं राहायचं का?
हा हा, आणि हे बटन आहे बरं का, बटन.
हे याचं काय करायचं?
हा, हे बटन दाबलं ना तर ब्रेक डान्स करायचा, हे बटन दाबलं ना तर नागिन डान्स करायचा, आणि हे बटन दाबलं बंद व्हायचं बरं का.
होय, आता हे बनतंय का?
हा
जरा समजून दाबो, आपना समज के लय पिळू नको, तारस होईल मला.
का हो? बर बर, नाही नाही नाही, बर बर, जाऊ का? ओळखू नका या बर का, हालडूल करू नका.
ए ए दीड फुटे बघेल तेव्हा दीड दीड दोन दोन तास का लावते का दरवाजा उघडायला? सारखी गाडी आला कडी.
काय झालंय? भूत? भूत नाही येते. अहो पुतळा आहे, पुतळा,
पुचळा आईला असला कसला पुचळा.
पुतळा. कसलं? हा,
मागाशी जाताना नव्हता, आता कुठं आला का पुतळा?
कुठनं आला म्हणजे काय?
कुठं आला?
अहो तुम्ही मला कुठं बाहेर जाऊ देत नाही, कुठं गावात जाऊ देत नाही, म्हणून ना मी माझ्या आईला फोन केला होता.
हा हा, होय,
म्हणून माझ्या आईने जर्मनी पुतळा पाठवला माझ्यासाठी, माझ्या करमणुकीसाठी.
काय सांगते?
हा,
तुझ्या आईने जन्म म्हणून तुझ्या कर्म पाठवलं पुतळा. आयुष्य जन्मरोवर ना आलंय. आईला लय भारी झाले. आपल्या घरात टीव्ही नाही काय नाही, आईला पुतळा आला बरं. ए काय काय करत काही?
काय काय करत?
हा
अहो डोळा तर लय भारी मारत ते, माहिती का?
असं असं ना काय करत सांग की, काय करत?
बरोबर. हा, तुम्हाला तर लय भारी येतो. काय करत?
हा
अहो घरातली धुणं भांडी झाड झूड सगळी कामं त्याने उरकली बघा.
अयो, सकाळपासून संध्याकाळपर्यंत धुणं भांडी झाड लोट सगळं.
हा हा,
संध्याकाळचं माझं काम मी त्यानंच केलं.
कशाच?
हे तुला खाण्यापिण्याचं हायले नाचून दाखव की मला.
नाही नाही, नाचून दाखव.
हा दाखव.
अहो ब्रेक डान्स, नागिन डान्स सगळं येतं त्याला, ऑटोमॅटिक येते ना.
लय वाईट सगळं डान्स बघून द्या, परत एकदा दाखव.
हा बरं दाखव.
ए बस बस बस. आईला भारी नसतंय की राव. आईला पुतळा भारी आहे बरं का. करमणूक झाली आपल्या घरात, टीव्ही नाही, व्हिडिओ नाही, काय नाही.
हा
ए आता मी मग गेले गेले मालकाला सांगतो आमच्या घरात पुतळा आला उद्या बघायला या म्हणून.
बरोबर.
आता जेवायचं राहू दे, पुतळा बघून माझी भूकच गेली राव.
हा
मला नुसता चहा करून आणि चहा पेतून जातो साहेबाला सांग, आण लवकर चहा.
बनवते बनवते लगेच. मारते बरं का ते, चुकीचे बटन दाबू नका.
ए मला माहित नाही काय बाबा.
हा मग दाबू नका बटन.
नाही नाही, तो आता कुठलं बटन दाबलं होतं?
जाऊ का? मधलं बटन दाबलं होतं.
मधलं लांबड. मग हा हा ते वय नाही मी दाबत, जा जा.
अहो मधलं ते
आईला बरं झालं पुतळा आला, करमणूक तर झाले राव. बायको माझी एडी पिशी झाली होती, पुतळ्या संग तर खेळत बसला त्याच्या आईला मालकाला जाऊन सांग. आईचा पोतरा पंचमीला काय जम्मा फुगडी खेळली नाही वाटत, इथं खेळायला लागली. आईला पुतळा बायको माझ्या हाताने तिच्यावर बोलत बसलाय. ऑटोमॅटिक आहे राव. बायको आत गेली तर एक काम करतो, ह्याचं बटन दाबतो, नाचायला होतो, कसं नाचतंय बघतो. मारतय राव ह्याच्या आईला, बटन चुकलं असेल. ह्याचा हात माणसागत कसा लागतोय हो? आणि ऑटोमॅटिक आहे, ऑटोमॅटिक बटन दाबतो ना नाचायला लावतो. आईला भारी नाचतंय राव. ए ठके, ए ठके पळ, अगं मागं पळ. कुठलं बटन दाबलंस ग?
मधलं बटन.
आईला मधलं मला गावलंच नाही मगाशी बटन.
कशाच?
आईला तुला कसं गावतंय ग? कळतंय ते ऑटोमॅटिक आहे ग, त्याला कळतंय तू आलेली
मला त्याच्यातली माहिती आहे बटनची.
असे आहे का?
हा, तुम्हाला माहित नाही.
हा ए थांब, पुतळा हा काय बसलाय,
नाही का?
कसा उघडून बघतोय माझ्या का. आईला भारी करू काय त्याच्या आई. अयो ए बरं चहा दे चहा.
जायला टाकलंय बर का मी.
त्याच्या आईला काय लाकडं वाळकी लाकडं आणून जा की का बोलली बोलली आणते तू.
आता तुम्ही मला कुठे जाऊ देता का?
बरं जा घेऊन ये लवकर जा.
घेऊन येते.
हा हा जा, नाही त्याला काय करीत मी, जा तूच.
जाऊ का? जाऊ का?
आईला हानतय राव बटणं उलटे सुलटे आहेत त्याचे. काय आमचं वायरिंग बी असं आहे, ती खालची बटणं वरून वरची बटणं खाली लावते. शम्मा घरी जातो तुझा एक तर दात पाडणार जाईल मी. मारी तुझ्या. आता काय करावं राव, मला लई शंका यायला लागली. हा ह्याला गुदगुल्या करून बघतो, हे हसलं तर माझ्याकडे मेलं ज्या मारी आल्या. अयो बघा कसा कुस्तीच्या आकड्यात उतरलाय मारी.
हाय याला गुदगुले होत नाहीत राव, पुतळाच आहे ह्यो. अहो पुतळा आहे पण याच्या काकत केस आहे. हे! घरदार पेटलेला का खो खो लावू द्यायचं. एक आयडिया करतो शेवटची, एक कागदाची उरळी करतो, याच्या तोंडात घालतो आणि देतो पेटवून, मग तर बोंबलल का नाही. बघा उरळी करून पेटवतो म्हणलं कसं बारीक पावलानं चाललाय, हराम करा दार उघडे म्हणून चाललाय सोय, थांबात मग कुलूप घालतो. तालुका जिल्हा अख्खा महाराष्ट्र सोडून माझ्या घरी आई घालाय आले सोय. नाच आता काय नाचायचं तेवढं. आईला पुतळा आहे का काय राव हलणार? हो! ए हरामखोरा माझ्या घरात काय करतोय?
ए काय बस ए कसं?
ए ठके,
मारा मारता का आता? काय झालं काय?
ए माझ्या अंगावर हे कोण आहे बांबाड्या?
हा? अहो पुतळा आहे की.
आग कसला ते असला कसला पुतळा? काय भानगड आहे हे?
काय भानगड?
सुताड कुताड काय?
काय ते सुद्धा?
कोण आहे हो?
अहो माझ्यावर असे आरोप लावू नका बरं का तुम्ही.
काय
माझ्यावर एवढा संशय का घेता? हा? तुमचा संशय भूत निघाव म्हणून मी नाटक केलं. माझा मावस भाऊ आहे हा. हा
अरे बरोबर आहे तिचं. अरे तू काल काय म्हणला, ड्रायव्हर पेठे जाऊ नको तिथे लावे, मला जागायचं नव्हतं म्हणून मी इथं आलो. इथं आल्यानंतर इब्याला भेटली आणि हिने मला सगळं सांगितलं. म्हणे दादा माझा नवरा माझ्यावर हिसवतो, आंडवतो, मला हाणतो मारतो, गावात दगड गाव कामधंदा असून इथं आणलंय आणि खोलीत बंद करून ठेवलंय. तुझ्या डोक्यातला संशयाचा भूत जावा म्हणून आम्ही दोघांना मिळून हे छोटेसं नाटक केले. अरे बायको हिसाळा आंधळा तर त्या माणसाच्या घरातल्या संसाराचा वाटलं होतं, तसं तू तुझ्या घरचा हात का म्हणून वाटोळं करून घेऊन राहिला बाबा. अरे बायको हीच खरी लक्ष्मी असती, हातानं वाटोळं करू नको, नीट वाग, नाही तर परत मला देवऋषी व्हावं लागेल तुझं भूत काढायला.
हा हा.
हो.
आईला हे दोन्ही माझा मैत्र म्हणलं का माझे लाज राखले, मला शाना केलास, आता माझ्या घराचं वाटूळ झालं असतं. मंडळी, आपल्या लग्नाची बायको म्हणजे आपली खरी लक्ष्मी राहती. अहो काही क्षणाची ती आपली बायको आहे, पण अनंत काळाची आपली आई आहे. तिला मारू नका, जोडू नका, तिच्यावर संशय घेऊ नका, सुखानं संसार करा, तिच्या पाया पडा, मी केलं असं करायला जाऊ नका. दर्शको, याच ठिकाणी आमचं छोटंसं फारसिकल.